नमस्कार. ब्लाऊज शिवत असताना ब्लाऊजला शोल्डर उतार नक्की कोणत्या बाजूला दिला गेला पाहिजे हे अगदी आज सोप्या पद्धतीने सांगणार आहे. बऱ्याच ताईंना खूप कन्फ्युजन असतं की शोल्डरचा उतार आपण गळ्याकडनं शोल्डरकडे द्यायचा, म्हणजे गळ्याकडनं बाही ज्या बाजूला जोडतो तिकडे द्यायचा की बाही ज्या बाजूला जोडतो तिकडनं गळ्याकडे द्यायचा. तर ती एका त्यांची कमेंट आली होती, त्यानुसार आज आपण हा छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. त्यासाठी मी हा पाठीचा तयार भाग घेतलेला आहे, म्हणजे याच्यावर तुम्हाला मला सांगता येईल. आता इकडची जी बाजू आहे ही गळ्याची बाजू आहे, ही जी बाजू आहे ही गळ्याची बाजू आहे आणि ही जी बाजू आहे ती मुंढ्याची बाजू आहे. इकडच्या बाजूला आपला मुंढा येतो. तर ज्यावेळेस आपल्याला शोल्डरचा उतार द्यायचा असतो, ज्यावेळेस आपला गळा मोठा आहे, मोठा गळा असेल त्यावेळेस शोल्डरचा उतार आपल्याला देताना गळ्याच्या बाजूकडनं मुंढ्याच्या बाजूकडे अशा पद्धतीने तिरपा द्यायचा आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुमचा गळा जास्त मोठा त्यावेळेस तुम्हाला शोल्डर उतार द्यायचा आहे, गळ्याच्या बाजूकडनं मुंढ्याकडे अशा पद्धतीने तिरकस दिला गेला पाहिजे. मग तुमचा मीडियम गळा आहे त्यावेळेस थोडासाच तिरपा उतार द्या, म्हणजे तुमच्या गळ्याच्या उंचीनुसार हा शोल्डरचा उतार बदलला गेला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुमचा गळा मीडियम आहे म्हणजे तुमच्या पूर्ण उंचीच्या मध्यावर गळा आहे, म्हणजे तुमचा ब्लाऊजची उंची 14 आहे, गळा 7 इंचाचा आहे, शोल्डर तुम्ही सरळ शिवलं तरी देखील चालेल. पुन्हा एखाद्या ताईंचा शरीराचा बांधा असा उतरता असतो, त्यावेळेस त्यांचा जर बांधा उतरता असेल तर त्यावेळेस तुम्हाला शोल्डर उतार देताना गळ्याकडनं मुंढ्याकडेच द्यायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला शोल्डर उतार जास्त प्रमाणात तिरपा द्यायचा आहे, हे लक्षात घ्या. या उलट जेव्हा तुमचा गळा छोटा आहे, बोटनेक पद्धतीचं ब्लाऊज आहे, कॉलरचा ब्लाऊज आहे, त्यावेळेस तुम्हाला शोल्डर उतार देताना गळ्याकडनं मुंढ्याकडे द्यायचा असतो, हा अशा पद्धतीने तिरपा द्यायचा असतो. कारण आपला शोल्डरच्या बाजूला गळा कमी येतो, मग गळा कमी आल्यामुळे जर तुम्ही अशा पद्धतीचा खाली शोल्डर उतार केला तर ब्लाऊज जास्त दाबल्यासारखं होईल, तसं होऊ नये. त्यामुळे बोटनेक ब्लाऊज आहे, गळा छोटा आहे किंवा 3-4 इंचाचा आहे, त्यावेळेस शोल्डर उतार देताना गळ्याच्या बाजूकडनं हा अशा मुंढ्याच्या बाजूकडे द्यायचा आहे. म्हणजे ही देण्याची पद्धत लक्षात घ्या. तुमचा ब्लाऊज इथेच बिघडतो आणि त्यामुळे तुमच्या ज्या खालीवर गळा होणं, मुंढ्यात किंवा गळ्यात ब्लाऊज टाईट बसणं किंवा सैल बसणं, हा शोल्डर उतार प्रॉपर दिला गेला नाही त्यामुळे होतं. मोठा गळा आहे तेव्हा शोल्डर उतार देताना गळ्याकडनं मुंढ्याकडे द्या, छोटा गळा आहे तेव्हा मुंढ्याकडनं गळ्याकडे आपल्याला शोल्डर उतार द्यायचा आहे. जेवढा तुमचा छोटा गळा तेवढा शोल्डर उतार तुम्हाला मुंढ्याच्या बाजूकडे जास्त प्रमाणात अशा पद्धतीने दिला गेला पाहिजे.
ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. गळ्याच्या विरुद्ध आपल्याला शोल्डर उतार द्यायचा असतो. ज्या पद्धतीने आपण जेवढा छोटा गळा तेवढा शोल्डरचं माप आणि मुंड्याचं माप मोठं घेतो, जेवढा मोठा गळा तेवढा शोल्डरचं माप आणि मुंड्याचं माप कमी करतो. सेम तसंच ह्या शोल्डर उताराच्या बाबतीत विरुद्ध आहे. जेवढा मोठा गळा तेवढा शोल्डर उतार आपल्याला द्यायचा आहे गळ्याकडनं मुंड्याकडे, आणि जेवढा छोटा गळा तेव्हा तुम्हाला मुंड्याकडनं गळ्याकडे शोल्डर उतार द्यायचा आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्ही शोल्डर उतार द्या, म्हणजे शोल्डरच्या बाबतीत गळ्याच्या बाबतीत जे तुमच्या अडचणी येतात त्या येणार नाही. आणि अजून काही अडचणी असेल तर कमेंट करायला विसरू नका. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.